कुंकुमार्चन म्हणजे काय, कसे व कधी करावे हे आपण पाहूयात. कुंकुमार्चन करण्यासाठी तुमच्याकडे कुलदेवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो असावा. कुंकुमार्चन करण्यासाठी देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र किंवा सुपारी असे घ्यावे. ताम्हणात घेऊन उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी कुंकू अर्पण करावे. यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे किंवा कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन आहे. तुम्ही कुंकुमार्चन करताना ललिता सहस्त्रनाम, श्रीसूक्त, देवी सूक्त, नवार्ण मंत्र, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीने कुंकू व्हावे. कुंकुमार्चन हे अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, गुरुपुरुषामृत योग या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करावे. अमावस्येला करू नये. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असे केल्यास ते खूप पुण्यकारक व फलदायी ठरते. कुंकवामध्ये शक्ती आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन करून पहा. तुमची कुलदेवता ही नक्कीच तुमच्या पाठीशी उभी राहील. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.